आता बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातील. रत्नागिरीच्या दापोली परिसरातील कोळथरे गावाच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या गावात प्रसिद्ध क्रिकेटपटू अजित आगरकर यांचेही घर आहे, तर प्रसिद्ध पर्यटनही या ठिकाणी आहे. त्यामुळे या रस्त्याकडे प्रशासन लक्ष देईल का असा सवाल जनतेतून होतोय.
दापोली तालुक्यातील कोळथरे गावचा रस्ता गेल्या पंचवीस वर्षापासून खड्डेमय झाला आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. शूटिंगमध्ये आपण जे पाहतोय हे घर आहे भारताचा क्रिकेट टीमचा नावाजलेला खेळाडू अजित आगरकर याचे. अजित आगरकर यांनी भारतासाठी क्रिकेट खेळून भारताबरोबर त्यांनी कोळथरे गावचाही विकास केला आहे. त्याचबरोबर या गावातील अजून एक नामांकित व्यक्ती म्हणजे साहित्यिक इक्बाल मुकादम. तसेच आयुर्वेदिक औषध अवगम औषधालय श्रीदेव कोलेश्वर मंदिर, ज्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी देश विदेशातील पर्यटक गर्दी करत असतात. मात्र रस्त्याची अशी दुरवस्था झाल्यानंतर पर्यटक सुद्धा या ठिकाणी येण्यासाठी नाराजी व्यक्त करतात. या गावात मोबाईल वापरण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा टावर सुद्धा नाहीये. लोकप्रतिनिधींनी या गावाकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे साहित्यिक मुकादम यांनी चिंता व्यक्त करत प्रशासन याकडे लक्ष देईल का असा सवाल या ठिकाणी उपस्थित केलाय.
आजपर्यंत मी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, याच गावात बसून राहील केलेली आहेत. आणि इथे आगोम औषधालय हे नामवंत नाव संपूर्ण देशाला माहीत असलेलं ते सुद्धा याच गावातलं आहे. राजाशेठ मनोहर हे व्यापारी इथले आहेत. श्रीदेव कोळेश्वर हे मंदिर याच्यासाठी येणारे विदेशातून सुद्धा येणारे पर्यटक आहेत. एवढं सगळं असतानासुद्धा या गावाकडे शासनाचं कमालीचं दुर्लक्ष झालेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील हा खराब झालेला रस्ता गेल्या पंचवीस वर्षापासून असाच आहे. मात्र प्रशासन याकडे लक्ष देऊन हा रस्ता करेल का असाच सवाल जनतेतून होत आहे. मुजम्मिल जैतापकर, कोकण नाव, दापोली.